नमस्कार विद्यार्थी मित्रांनो तसेच पालक, मी doctor Vishal Khadse, Leelamadhav medical guidance centre, Nashik. विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही जर आपल्या युट्यूब चॅनल हा फर्स्ट टाइम किंवा पहिल्यांदाच जर व्हिडिओ बघत असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून जी काही महत्त्वपूर्ण अपडेट असेल ही तुमच्यापर्यंत पोहोचेल. ओके, आणि तुम्हाला जर आमच्या फ्री व्हॉट्सअप ग्रुपमध्ये जर जॉईन व्हायचं असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे, तिथे जाऊन सुद्धा तुम्ही जॉईन होऊ शकता, जेणेकरून जी काही आम्ही महत्त्वाची अपडेट टाकू ही तुमच्यापर्यंत पोहोचेल. ओके, तुमचा जास्त वेळ न घेता आपण महत्त्वाच्या मुद्द्यावर बोलूयात. विद्यार्थी आणि पालक खूप घाबरून गेलेले आहेत की प्रत्येकच विद्यार्थ्याला ज्याला सहाशे प्लस स्कोर यायचा अशा विद्यार्थ्यांना सुद्धा चारशे प्लस गेलेला नाही, तीनशे प्लस सुद्धा काही विद्यार्थ्यांना गेलेला नाही. जो विद्यार्थी एम्सचं स्वप्न बघत होतो बघत होता, जो विद्यार्थी गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेजचं स्वप्न बघत होता, जेणेकरून ज्या विद्यार्थ्याला लास्ट इयरला पाचशे स्कोर होता, साडेचारशे होता, सहाशे स्कोर होता, अशा विद्यार्थ्यांनी सुद्धा ड्रॉप घेतलेला होता, बरोबर आहे. तर आता आपण एक महत्वाची नोटीस म्हणजे अशी आहे की मागच्या वर्षी आठ कॉलेज नवीन ऍड झाले होते, बरोबर आहे. किती कॉलेज ऍड झाले होते? आठ कॉलेज नवीन ऍड झाले होते. तर ते कॉलेज कोणते होते? गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज होते, बरोबर आहे. गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज हे MBBS साठी होते आणि हे जे आहे हे लास्ट राऊंडला एक लास्ट राऊंडला हे ऍड झालेले होते गव्हर्नमेंटचे मेडिकल कॉलेज. ओके, तर सर्व कॉलेजचे जे आठ कॉलेजला आठशे सीट इन्क्रीज झालेले होते, प्रत्येक कॉलेजला शंभरचं इंटेक होता. आता जसं तुम्ही थंबनेलवर बघितलंच असेल की जर दोन हजार चोवीस ला आठ कॉलेज ऍड झाले तर दोन हजार पंचवीसच्या कट ऑफवर काही परिणाम होईल का? शंभर टक्के कट ऑफ हा कमी जाईलच, बरोबर आहे. कारण हे जे आठ कॉलेज ऍड झाले होते हे लास्ट राऊंडला कॉलेज ऍड झालेले होते, बरोबर आहे. तर नाईन्टी नाईन पर्सेंट विद्यार्थ्यांचं तेव्हा ऍडमिशन झालेलं होतं. आता जे विद्यार्थी रिपीटला गेले असतील यावेळेस, जे विद्यार्थी पार्टिसिपेट ज्या विद्यार्थ्यांनी पार्टिसिपेट हे दोन हजार चोवीस ला केलं असेल अशा विद्यार्थ्यांना माहिती आहे, तरी सुद्धा दोन हजार चोवीस ला कट ऑफ हा जास्त स्कोअरने एकदम पाच ते सहाच मार्कांनी कमी आलेला होता नवीन कॉलेज आल्यानंतर. कारण त्याचं असं की मागच्या वर्षी पेपर फुटी झाली होती, प्लस पेपर लीक झाला होता आणि जास्तीत जास्त विद्यार्थ्यांना साडेसहाशे प्लस खूप विद्यार्थ्यांना स्कोअर होता, जेणेकरून कट ऑफ हा जास्त गेलेला आहे. पण यावर्षी तसं काहीच होणार नाही, कारण की विद्यार्थ्यांना स्कोरच नाही. एक माझ्या पाच वर्षातल्या अनुभवानुसार महाराष्ट्रामध्ये एक साडेसहाशे प्लस विद्यार्थी दहा पर्सेंट असू शकतात, त्यापेक्षा सुद्धा कमी पण जास्त नाही. महाराष्ट्रामधली गोष्ट सांगतोय मी, दहा टक्के असतील तर असतील एकदम साडेसहाशे प्लस किंवा अशा विद्यार्थ्यांना एवढा सुद्धा स्कोर आलेला नाही. ज्या विद्यार्थ्यांना कॉन्फिडन्स होता की साडेसहाशे प्लस आपण जाऊ, जसं त्यांचं एल एन असेल, आकाश असेल, फिजिक्सवाला असेल, जसेच जे विद्यार्थी आणि पालक सॉरी जे विद्यार्थी एकदम कठोर रात्र दिवस मेहनत करत होते अशा विद्यार्थ्यांना चांगला स्कोर आणायचा होता. काही विद्यार्थ्यांचं ड्रीम्स हे एम्स मेडिकल कॉलेज, काही विद्यार्थ्यांचं गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज होतं, तरी सुद्धा त्यांची अतोनात प्रयत्न करून सुद्धा त्यांना स्कोर आलेला नाही. त्यांचं मन काय म्हणत असेल त्या पद्धतीने सर्व विद्यार्थी आणि पालक हे घाबरून गेलेले आहेत. जे ठीक आहे, जो फ्रेशर विद्यार्थी असेल त्याला एक चान्स घेऊ शकतो, पण जो रिपीट आहे एक टाइम किंवा दोन टाइम रिपीट करतोय आणि ज्या विद्यार्थ्याला मागच्या वर्षी चांगला स्कोर होता पण यावर्षी चांगला स्कोर आला नसेल, मग अशा विद्यार्थ्यांचं मन काय म्हणत असेल? कारण की पुढच्या वर्षी त्याची इच्छा सुद्धा होणार नाही की रिपीट करायला पाहिजे, कारण की मागच्या वर्षी चांगला स्कोर होता, यावर्षी स्कोर कमी आला, मग पुढच्या वर्षी स्कोर कसा येईल, काय येईल? कारण दिवसेंदिवस कॉम्पिटिशन वाढत आहे, एक्झाम टफ होत आहे. या अनुषंगाने सर आपण असा एक हा जर घेतला आढावा तर यामध्ये जो कट ऑफ आहे हा दिवसेंदिवस वाढत आहे आणि कॉम्पिटिशन सुद्धा वाढत आहे. आणि यावर्षी पेपर एकदम टफ गेल्यामुळं विद्यार्थ्यांना स्कोर आलेला नाही आणि मेरिट हे कमी जाईल. तर जसा आता विषय आपला महत्त्वाचा होता की आठशे ज्या सीट वाढल्या आपल्या आणि आठ कॉलेज जे आलेले आहे ते आठ कॉलेज कुठं आले आपण बघूया. पहिलं जे गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज आहे हे गडचिरोलीला आले, याची इंटेक जी आहे म्हणजे कॅपॅसिटी विद्यार्थ्यांची शंभरची आहे. परत गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज अमरनाथ, हे अमरनाथ आहे, अमरनाथला आहे, याचं सुद्धा इंटेक कॅपॅसिटी शंभरचीच आहे. तिसरं college government medical college Amravati, अमरावतीला सुद्धा गव्हर्नमेंट कॉलेज आलेलं होतं मागच्या वर्षी, तर त्याला सुद्धा शंभरची इंटेक आहे. चौथं कॉलेज आहे भंडारा, जसं गडचिरोलीच्या पुढं भंडारा, तिथे सुद्धा आले, तिथे सुद्धा शंभरची इंटेक कॅपॅसिटी आहे. पाचवं गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज आहे बुलढाणा, तिथे सुद्धा इंटेक कॅपॅसिटी ही शंभरचीच होती. ओके, नंतर गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज आहे हिंगोली, तिथे सुद्धा शंभरचीच इंटेक आहे. आणि नंतर आहे गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज जालना, तिथे सुद्धा शंभरचीच इंटेक आपल्याला होती, म्हणजे शंभर सीट इंटेक म्हणजे शंभर सीट. आणि गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज नंतरचं जे आहे हे एक वाशिमचं आलेलं आहे. असे टोटल आठ कॉलेज आणि आठशे सीट या वाढलेल्या आहेत. मागच्या वर्षी जरी विद्यार्थ्यांना याचा फायदा नसेल झाला तर यावर्षी शंभर टक्के फायदा होईल. एक टेंटेटिव्हली आपण विचार केला तर एक शं जे काही एम बी बी एसचे जे काही सीटचा जो काही कट ऑफ गेला एम बी बी एस कॉलेजचा, तो ओपनसाठी आपण कमीत कमी हा एक ऐंशी ते नव्वद मार्कांनी मायनस होईल, डिक्रीज होईल. ओबीसी साठी एक शंभर मार्कांनी तर डिक्रीज होईल आणि एस सी एस टीला एक एकशे वीस ते एकशे तीस मार्कांनी हा डिक्रीज होऊ शकतो, कारण की एवढा विद्यार्थ्यांना स्कोरच आलेला नाही, तर शंभर टक्के कट ऑफ हा कमी जाईल. प्रत्येक विद्यार्थ्याला मी प्रत्येक व्हिडिओत माझं एकच सांगणं असेल की घाबरून जाऊ नका. कमी जरी स्कोर आला एस सी एस टी मध्ये, ओबीसी मध्ये किंवा ओपन मध्ये जरी असेल, कमी स्कोर आला, पाचशे स्कोर येतोय, पाचशे दहा येतो, पाचशे वीस येतो किंवा पाचशेच्याही खाली येतो, तर ऍटलिस्ट तुम्ही पार्टिसिपेट तरी व्हा. पार्टिसिपेट होण्यामागील कारण असं आहे की एखाद्या कारण की प्रत्येक व्यक्ती असाच विचार करतो की आम्हाला स्कोर कमी आला आणि आमचं ऍडमिशन हे होणार नाही, तर मग तो विद्यार्थी पार्टिसिपेटच होत नाही. जर पार्टिसिपेटच झाला नाही तर तुमचं कॉम्पिटिशन हे कमी होईल, बरोबर आहे, कॉम्पिटिशन कमी होईल. जर कॉम्पिटिशन कमी झालं तर तुम्हाला सीट मिळण्याचे चान्सेस जास्त असतात, कारण की तुम्ही एट्टी फाय पर्सेंट मधून ऍडमिशन घेणार आहात, पंच्याऐंशी पर्सेंट मधून, बरोबर आहे.
तर आता विद्यार्थ्यांचा, काही विद्यार्थ्यांचे आणि पालकांच्या ऑफिसकडून तुम्हाला काल सुद्धा खूप कॉल आले की सर रँक आल्यानंतर आम्हाला काही कळेल का रँक? हा बरोबर आहे. ते बघा, माझं प्रत्येकाला एकच सांगणं असेल, जो महाराष्ट्रातला विद्यार्थी असेल त्याचं जे कॉम्पिटिशन आहे हे स्टेटमध्ये असेल, बरोबर. एस एम एल रँक जो असतो हा all India rank, all India rank आहे, हे सर्व ऑल इंडिया रँक असेल, बरोबर. ऑल इंडियातले जेवढे विद्यार्थी असतील ते तुमच्या पुढे किती आहेत हे कॉम्पिटिशन असेल. आणि एस एम एल महाराष्ट्रात रिझल्ट लागल्यानंतर एक नोटीस पब्लिश होते, एक लिस्ट जाहीर होते, पब्लिश होते, त्याला आपण म्हणतो S M L, G state merit list म्हटली जाते, बरोबर आहे. तर एस एम एल आल्यानंतर तुमच्या कॅटेगरीचे विद्यार्थी तुमच्यापेक्षा किती पुढे आहेत हे सर्व क्लेरिफाय आपल्याला होत असते. आणि हे जे आहे हे महत्वाचं पंच्याऐंशी पर्सेंट साठी आहे. पंच्याऐंशी पर्सेंट ह्या महाराष्ट्रासाठी प्रत्येक स्टेटसाठी राखीव जागा असतात आणि पंधरा पर्सेंट ज्या असतात ह्या अदर राज्यातले विद्यार्थी सुद्धा आपल्या कॉलेज आपल्या स्टेटमध्ये येऊन पार्टिसिपेट होऊ शकतात. ओके, तर असे हे आहेत, प्रत्येकाने घाबरून न जाता पार्टिसिपेट व्हा, बरोबर आहे, जेणेकरून तुम्हाला सीट मिळेल. आता बऱ्याच विद्यार्थ्यांचा गैरसमज असतो की एमबीबीएसच करायचं, मी बीएमएस करणार नाही. दोन तीन वर्ष प्रयत्न करून सुद्धा त्याला सीट अलॉट होत नाही, कट ऑफ हाय जातो. एमबीबीएस मध्ये बीएमएस मध्ये एवढा काही आता फरक राहिलेला नाहीये, कारण एनसीआयएसएम कडून दोन हजार एकोणीसच्या गाईडलाईन्सनुसार परमिशन आहे. तुम्ही ब्रेन आणि हार्ट सोडून ऑल ऑफ ऑपरेशन करू शकता. पीजी केल्यानंतर सुद्धा सर्व तुम्हाला आहे, तुम्ही ॲलोपॅथिक सुद्धा प्रॅक्टिस करू शकता. तर एवढा हा गैरसमज सोडून बीएमएस ला सुद्धा तुम्ही ऍडमिशन घेऊ शकता. बीएमएस ला सुद्धा चांगला स्कोप आहे आणि पुढं तुमचं जे ऍडमिशन आहे हे चांगल्या प्रकारे तुम्ही सेफ झोनमध्ये करू शकता. जर ही प्रोसेस सर्व स्टार्ट टू एंड तुम्हाला आमच्याकडून करायची असेल तर ऍडमिशन होण्यापर्यंत आणि फॉर्म भरण्यापासून ऍडमिशन होण्यापर्यंत आम्ही प्रोसेस करतो, त्याला आम्ही काउन्सिलिंग म्हणतो. आणि बाकी जे काही कन्सल्टंट असतील त्यांची आणि आमच्या काउन्सिलिंगमध्ये फरक असतो, कारण आम्ही तुमची स्वतः प्रोसिजर करत असतो आणि तुमचं ऍडमिशन हे कसं सेफ झोनमध्ये सिक्युअर होईल हे आता मी सुरुवातीपासूनच नियोजन करत असतो, जेणेकरून तुमचं वर्ष व्यर्थ जाणार नाही. त्यासाठी एक वेळेस ऑफिसला व्हिजिट करा किंवा खाली दिलेल्या डिस्क्रिप्शनमध्ये नंबर आहे तिथे जाऊन तुम्ही कॉन्टॅक्ट करा आणि स्टाफशी आमच्या कॉन्टॅक्ट केल्यानंतर एक वेळेस नक्की कॉल करा किंवा ऑफिसला व्हिजिट द्या, जेणेकरून काउन्सिलिंग जॉईन केल्यानंतर आमचं स्कॉलरशिपमध्ये तुमचं ऍडमिशन कसं करता येईल या गोष्टीवर आम्ही जास्त भर देऊ आणि तुमचं वर्ष व्यर्थ जाणार नाही. हे पेड काउन्सिलिंगसाठी या सर्व गोष्टी आहेत. ओके, आणि खरं जर तुम्हाला महत्त्वपूर्ण व्हिडिओ वाटला असेल तर तुमच्या गरजू मित्रांपर्यंत नक्की शेअर करा, जेणेकरून या व्हिडिओचा त्यांनाही बेनिफिट होईल आणि काय कट ऑफ आहे, काय जे मी महत्त्वाचे अपडेट आहे त्याच्यापर्यंत पोहोचतील. आणि परत तुम्हाला एक वेळ ज्यांनी आतापर्यंत नवीन असतील किंवा पहिल्यांदा व्हिडिओ बघत असतील किंवा व्हिडिओ बघून सुद्धा आतापर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून ठेवा, जे आम्ही महत्त्वाचे अपडेट टाकू हे तुमच्यापर्यंत पोहोचतील. भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Thank you, धन्यवाद.